सत्यम मंत्र सत्यम गुरुवाक्य सदा सत्यम अन्यथा शरणं नास्ति तस्मात् कारुण्य भावेन वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वमंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी या देवी सर्वभूतेषु संस्थिता नमस्ते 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 नमो नमः. मनोदेव मारुततुल्य वेग मुतं वातात्मजं वानरयूथमुख्यं महायोगपीठे तटे भीमरथ्यां धातुमनीन्द्रै समागत तिष्ठन्तम् आनन्दकन्दं लिंगं भजे पांडुरंगं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात गुरु ब्रह्मा गुरु ब्रह्मा गुरु गुरुदेव जनेश्वरः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. बाबांना नवरात्र चालू आहे की दुर्गा मातेचा उत्सव चालू आहे, म्हणून बाबांना महिलांच्या मुखातून बघा जे जे आपलं जप ऐकायचं का, म्हणून पहिल्यांनी महिलांनी म्हणा पाठीमागून इसमें कितना जमीन कोणाचा आवाज मोठा बघूया, कारण कलियुग स्पर्धेची योग आहे, म्हणून महिलांनी म्हणा ओम जनाय नमः. ओम ओम शाबास. मागच्या मागच्या नमः पार्वती पते. आपण खरोखर भाग्यवान आहोत की सर्वांचा जन्म जरा महाराष्ट्रात झाला, महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यामध्ये तुम्ही संभाजीनगर वैजापूर तालुका आणि वैजापूर तालुक्यामध्ये बाबाजींचं काय जन्म स्थानाचा तालुका लक्षात घ्या. आणि त्यातले आपल्यापेक्षा बघा सर्वात भाग्य कोणी दहेगाव कोणी लक्षात घ्या. कारण दररोज बघा, दररोज आरती बाबांची होती की नाही, त्या आरतीमध्ये पहिलं कोणत्या गावात नाव दिलं जातं? जन्मभूमी ज्या पुनीत वस्ती दहे गावी ज्या पुनीत वस्ती, म्हणजे बघा ज्या दहेगावचा गावाचा उल्लेख जो किती घरात, किती मंदिरात, कितीतरी ठिकाणी केला लक्षात घ्या. एवढे भाग्यवान दहेगावकर, किती पुण्य, कोणतं पुण्य बघा दहेगावच्या माता पित्याने केलं असेल, म्हणून एक तुमच्या नशिबी आला. मग प्रथमतः त्या बाबांचं अधिष्ठान की इथंच राहतोय बाबा, बरोबर ना, इथंच राहत या जागेवर. आणि तिची आठवण म्हणून स्मृती मंदिर की नाही बाबांनी स्थापन या ठिकाणी मूर्तीचं त्यांनी स्थापन केले.
तर त्याचप्रमाणे बाबांच्या कोण बसेल समोर, कोण बसेल? हां, माता आपा पाठी ओगली आणि त्या सौभाग्यवती माता माता. म्हणून पहिलं पहिलं दर्शन कोणाचं? आईचं, नंतर मुलाचं दर्शन. आणि अशा दहेगाव नगरीमध्ये मोठ्या प्रेमाने स्वतः उपस्थित झालात. मग प्रथमतः आदेश बघा, बाबाजी कशामध्ये बसायचे आहे की म्हणून पालखीमध्ये बघा प्रतिमा रूपाने बाबाजी बघा दोन्ही हात करून आपला आशीर्वाद देत आहेत. मंदिरामध्ये सुद्धा मूर्ती रूपाने आशीर्वाद देत लक्षात आहे. म्हणून प्रथमतः आपण या ठिकाणी ज्या बाबाजीने निष्काम करू काय म्हणून निष्काम कर्मयोगी आणि शिवयोगी म्हणले जात बघा, अशा बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया लक्षात. त्याच गावात आपल्या गावातील हनुमान मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी श्रीरामप्रभू आहेत, जेवढ्या देवदेवता आहेत त्या सर्व देवतांच्या चरणी वंदन करूया. त्या गावाच्या पवित्र भूमीला वंदन, तसंच भारतीय माणसं गोमातेला वंदन. आणि या बैठकीच्या निमित्ताने बाबांचा सोहळा कोणता होणार आहे? सोहळा कोण, सोहळ्याचं नाव काय बाबांच्या? हां, ओम जगद्गुरु जनशांती. अच्छा, मग जरा आवाज द्या ना, कोणाला आवाज देता येतो? हां, जय बाबाजी. आता सर्वांच्या रोम रोमामध्ये रक्तामध्ये बाबाजी घुसले बरं का. म्हणून आज या बाबांच्या सोहळ्याच्या निमित्त आपण विचार म्हणजे संवाद, चर्चा, त्यामुळे नियोजन कसं असलं, आपलं कसं लावलं पाहिजे की नाही, आणि आपली जबाबदारी आपलं कर्तव्य आहे की नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला श्री स्वामी विवेकानंद महाराज यांनी आपल्याला जाणीव करून दिली की नाही, आपलं या वैजापूर तालुक्यातील भूमिपुत्रांचं काय कर्तव्य आहे, काय केलं पाहिजे की नाही, आपण कशा रीतीने सहभागी व्हावं, सर्व मुद्दे आपल्याला अत्यंत काय म्हणतात चॅलेंज काय आणि मग तळमळी आपल्यासमोर स्वामी विवेकानंद मांडले, जरा टाळून त्याचं अभिनंदन या ठिकाणी करावं लागतं. तसं पालखेडमध्ये पारसर सेवा करणे बघा, पूजा आरती करणारे आमचे महेंद्र महाराज, त्यांचंही टाळी वाजवणं अभिनंदन असतं. तर इथल्याही बघा मूर्ती सेवा करणारे, काय नाव त्यांचं, मूर्ती सेवा करणारे नाव ना उमाशंकरजी कुठले आहेत? बरं, हां, उमाशंकरजी बघा, भगवंतांनी उमाशंकर दिले बाबांच्या पूजेवर असं. त्याप्रमाणे या तालुक्यात आले आमचे जिल्हा सेवक असतील बघा, की आपले काय बरं पोपटराव इंगळे बघा, पोपटराव इंगळे उपस्थित आहेत, अनेक तालुका सेवक उपस्थित आहेत बघा, अनेक गावगावचे भक्त उपस्थित आहेत. अशा सर्व गुरुभक्तांचं बघा सर्वांचा नामोल्लेख मी आता करणं, आपण वेळ कमी झाला, आता संपत आला का, आपण वेळ संपत आला आहे, आता ओव्हर टाईम थोडं सांगून राहिला, वर हात करा जरा जोड्यान टाळ्या वाजवून करा सर्वांचं.
हो, धन्यवाद. दहेगावकरांनो, बाबाजी कधी कधी बघा बघा त्यांचं का चरित्र चरित्र सांगायचं बरं का. म्हणजे बाबांनी काय केलं, दहेगावाने काय केलं बरं का. बाबांनी काय सांगितलं म्हणे दहेगावामध्ये बाबांनी काय केलं म्हणे, किंवा किराणा दुकान बरोबर ना, किराणा दुकान बाबांनी बरोबर ना, ते लासरून घे घोडीवर कशा होते सामान आणायचे नाही तर किराणा दुकान बरं का. आणखी बाबांनी काय केलं म्हणे, सगळं लहान म्हणून शाळा बरोबर, शाळा लहान शाळा सुद्धा चालू वाटते. नंतर बाबांनी काय सांगितलं आणखी म्हणे गाय गाय म्हशी बरं, गाय म्हशी, गाय म्हशी सुद्धा बघा पहा बाबांनी पाळल्या होत्या. आणि आणखी काय सांगितलं म्हणजे त्या दुधावर बाबांनी 12 एकर जमीन घेतली बरोबर, किती बरोबर आहे ना, 12 एकर जमीन त्यावेळी घेतली. असं बघा चरित्र किती बाबांचं मान आहे. नवीन नवीन आपल्या जवळ करंजगाव, तिथे माणिक शेठ, तिथं बाबा सालन रोज सालन लक्षात घ्या. तुमच्या शेजारी असलेल्या करंजगावमध्ये बाबाजी कोणाच्या मळ्यात होते, शेतामध्ये होते? हां, तिथे कशासाठी होते? साला का गडी लक्षात घ्या, साला लक्षात घ्या. तिथे मोठा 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 गेला लक्षात. आता चरित्र बघा, एकदा असं एकदा तर बाबाने सांगितलं का म्हणे तिथं माणिक शेठने आम्हाला मोसमीचं बाग टाचणी बघा, टाचणी मोसमी बाग होतं ना, म्हणजे टाचणी काय सांगितलं टाचणी, मग 4-5 जण जोडीदार की मी तुला म्हणे. मग बाबांनी काय केलं माहिती का, उपरणं घेतलं आणि पोट काय घेतलं बघा, बाऊल बांधलं का पोट बांधून घेतलं म्हणे. आणि पोट बांधून काय केलं म्हणे, 21 झाडाची हार होती म्हणे, बाबांनी ते मान खाली घातली आणि पहिल्या झाडावर टाचणी करायला, तर 21 झाडानं नंतर खाली बघा, म्हणजे किती परिश्रम किती कष्ट बघा. आपल्याच गावची भूमिका असलेली बाबाजी यांनी बघा जेवण मध्ये केलं लक्षात घ्या. असा बाबांचा महिमा हा दहेगाव करून किती सांगितलं तरी कमीच येतील वैजापूरकरांना. अनेक बघा चरित्राचे प्रसंग बाबाजींचे अत्यंत चित्तथरारक आहे. म्हणून आमचे सर्व भक्त काय म्हणतात, मातीचे सोने झाले, मातीचे सोने झाले, चांगले चालू लागले, मुके बोलू लागले, आंधळ्या दृष्टी आली, अनेक वांज बायना मुलं झाले, अनेक व्यसनी व्यसनमुक्त बनले. लक्षात म्हणजे बाबामुळे काय झालं ऐकलं यातून नवीन नवीन सर्व जग सर्व झिरो होतं की आपण सर्व झिरो होतो की नाही, मग आता बाबाजी म्हणजे हिरो झाले आपण, काय सर सर हिरो बनले बरं का कोणामुळे लक्षात असा का बाबांचा महिमा दहेगाव करण किंवा वैजापूर कारण बरं का किती महत्वाचा काय. आणि विषय बघा दुसरा सांगायचा मुद्दा महत्वाचा बघा वैजापूर कारण अनेक संत बघा तुम्हाला पाहायला मिळते. संतांना ह्या भारतामध्ये कमी नाही, लाखो बघा संत या भारतामध्ये आहेत. मग आता चॅलेंज बघा सर्व सर्व भक्तांना किंवा दहेगावकरांना का हो बाबाजी सारखे संत तुम्हाला कुठे पाहायला मिळेल का सांगा. कोणी तीर्थयात्रा कोणी कुंभमेळा गेला असेल अनेक ठिकाणी गेलो.
बाबाई सारखे संत की ज्यांच्या जीवनामध्ये कोणकोणते नियम होते, स्त्रियांना धरून पैशांना स्पर्श, आणि उठायचं कधी, आहार कोणता, कपडे कोणते, लक्षात विचार करणार किती बघा व्रत बाबाजी, एवढे व्रत असणारे संत या जगात काय सापडूनही शोधूनही आपल्याला मिळू शकणार नाही. म्हणून काय म्हटलं जातं, म्हणून काय म्हटलं जातं, बगीचे में फूल है, फूल बहुत है लेकिन गुलाब जैसा नहीं. काय म्हटलं जातं, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसे नहीं, वैसे दुनिया में संत बहुत है लेकिन हमारे बाबा जैसे नहीं. म्हणून मला सारखं यातून महिमा बघा निश्चित आहे का, कारण का भाविकांना आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार. त्याप्रमाणे बघा बाबांच्या नामात बघा कसं सामर्थ्य लक्षात घ्या. म्हणून मग आपले सर्व भक्त काय म्हणतात, अरे जाम पे जाम पियो तो, अरे जाम पे जाम पियो तो, अरे प्याला जनर नाम का पी, तेरी सारी जिंदगी सुधर जाएगी, तेरी सारी. म्हणून बघा सर्वांचं जीवन कोण सुधारलं. आता बघा बाबांच्या ललित पंचमी सोहळा बघा साजरा झाला आणि त्याला बाबांची कुंडली काढली बघा, कोणी कोणी नारायण पाटील कोणी कुंडली काढली बरं का. आणि त्या कुंडली बघा एक सुंदर वाक्य बघा, त्या कुंडलीचा मध्येच अर्थ बघा सांगण्यात आला होता. बघा बालपणीच काय बघा बाबांच्या जीवनातलं कुंडलीमध्ये भविष्य होतं होतं. एकाच बाहेर काय सांगितलं होतं नाही, काय सांगितलं होतं ऐका बरं का. म्हणे हे बाळ जिथं जाईल, काय म्हणे हे बाळ जिथं जाईल तिथं लोकांचं काय करील, कल्याण करील बघा, काय करील. असा बघा महिमा बाबांचा. म्हणून जिथं जिथं का बाबाजी गेले तिथे बाबाजींनी काय केलं आतापर्यंत लक्षात घ्या. असे बघा विभूती या ती याच जागेमध्ये म्हणजे त्यांचं जास्त वास्तव बघा या भूमीत आणि तिथपासून योग आपल्याला अनेक वर्षानंतर यांनी आले लक्षात. असा बघा बाबांचा महिमा किती सायला बघा कमीच आहे की नाही. म्हणून तुम्ही बघा दहेगाव करून का वैजापूर करून तुम्ही ज्या वेळेला कार्यक्रम येऊन बघा तुम्हाला समजेल बरं का. वाटीच बाबाजी बरं काय या वाटीत बाबाचे प्रश्न उत्तर तुम्हाला कधी समजेल. या सोहळ्यात सोहळा पाहिला येत ना, एक दिवस काय ना पाहिला या, तेव्हा तुम्हाला समजेल की वाटीच बाबा लक्षात घ्या. म्हणून अशा रीतीने आज या बैठकीच्या निमित्त आम्हा सर्वजण मोठ्या प्रेमाने श्रद्धा भाऊ उपस्थित झालात आणि म्हणून पुन्हा टाळून सर्वांच्या श्रद्धेचा आम्ही धन्यवाद द्या. आणि आता आनंद उत्सव जागे उभे राहा, एक भजन भजन उभे राहा तर महिला सर्व. आणि विषय बघा आपले अशोकराव किती सुंदर असं नियोजन की बघा, पण आमचं मत आहे बरं का अशोकराव, आपला काय मुद्दा झाला होता बघा, काय मुद्दा झाला होता, एक माणूस इथं कंटिन्यू पाहिजे की नाही, त्यासाठी पाहिजे कोणी आलं त्याला कमीत कमी पाणी दिलं पाहिजे आहे की नाही? कमीत कमी त्याला प्रसाद हातावर दिला पाहिजे की नाही.
मग अशा अभिनंदन का असं बरं का? आता सांगा, लोक सहज विचार करतात की नाही, बाबा तर दहेगाव कसं काय असं की तरी बाबांचं काय जन्म कसे आपण कमीत कमी की बाबा लक्षात घ्या. आणि या भूमी जर कोणी आलं का हो आणि त्यांना जर इथं कोणी दिसलं नाही तर प्रसाद मिळाला नाही की लक्षात असं समज लोक इशारा कॉपी. म्हणून भाविकांनो आता आपण भजन करूया आणि बरोबर करा. विशेष म्हणजे काय, आम्हाला पिंपळगावच्या भक्तांना जरा विशेष टाळू आम्ही का आपण लक्षात की ज्यांनी बाबांची आवडतं श्रमण केली की जी श्रमणान सेवा बघा बघा डोंगरापासून का हो यांच्या म्हाताऱ्यांनी आजोबा भगिनी डोंगरापासून बघा बाबांच्या सेवेला पिंपळगावचं जीव राशी लागा दोन चार गावे ना गाव डोंगरापासून बघा त्यांनी सेवा सुरू ठेवली पिंपळगाव. आणि म्हणून त्यांच्या नशीब बाबापणा कोणी सेवा आली 111 पोतीची गाची बरं का तुमच्या नशीब लक्षात तुमच्या आजोबा त्यांच्या बाबा पुंजांनी म्हणून पुढे टाळू वाजून भीमळगाववरचा आम्ही लक्षात धन्यवाद. आणि आज अशोकरावांनी विचार केला बरं का, आमच्या दहेगावचे आपण हंबी किसी कमी बरं का, म्हणून त्यांनी आम्हाला खूप आश्चर्य वाटलं बरं का की ज्यावेळेला प्रश्न करण्यात आला की दहेगावचे किती अनुष्ठान बसतील बरं का, आमच्या दहेगाव आमच्या अशोकराव निर्भीडपणे आणि बघा विश्वासाने विश्वास हृदयपूर्वक किती सांगितले म्हणजे दहेगावचं काय 1 1 गेले पाहिजे की नाही, 1 1 1 1 1 3 3 1 म्हणजे 111 त्या टाळ्यावर लक्षात बघा दहेगाव. निश्चित बघा दहेगावचा महिमा आता वाढून राहिला थोडं, आता थोडं सुरुवात झाली वाढायला थोडं आता. आणि म्हणून असं त्याप्रमाणे वाटा कोणता गेला तिथे महाप्रसादामध्ये गोड असा वाटा गेला की गोड कोणता गोड म्हणजे कोणता. आणि आणि त्या दहेगावच्या भक्तांनी सुद्धा हा संकल्प केला की अनुष्ठाला असेल किंवा त्या महाप्रसाद पद असेल आम्ही निश्चित बघा साखर त्या बामेश्वर सागर सुद्धा काय करणार आहेत अर्पण टाळून पुढे दहेगावचं पुढे अभिनय मागे आणि का असं आमच्या माता भगिनी सुद्धा आम्हाला वाटतं आता बंद झाल्या का बरं का, म्हणून मात्र मात्र बघा ज्या माता भगिनी खरोखर श्रद्धा भावपूर्वक केली तर महिलांना सुद्धा बाबांच्या जो आश्रम महत्वाचा आश्रम का वेरूळ आश्रम महत्वाचा केली बाबांका केंद्र केंद्र आश्रम केंद्रबिंदू म्हणायचे बरं का. अशा वेरूळच्या आश्रमामध्ये आमच्या माता भगिनी बाबांचा आवड येऊन श्रवण करता म्हणून टाळून त्याचा अभिनय या ठिकाणी करायचा असं. आणि त्यांनी सुद्धा काय संकल्प केला, आम्ही सुद्धा आमच्या देवाच्या काही महिलांना कशाला आणणार आहे असं म्हणून पुन्हा तुमच्या श्रद्धेला वंदन बरं का महिला विचार. मग आता भजन वर हात करा, आपल्या 9 मिनिटं कधी संपून गेले बरं का, आता ओव्हर टाईम चालू वर आता सुंदर असा आपण चालू ठेक्यावर आपण या ठिकाणी हे गीत गाऊन आनंद उत्सव साजरा करू. ओम नमो भगवते जनार्दनाय.
शाबास. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. शंकर जी का डमरू बोले, रघुपति राघव राजा राम. रामदास के कपड़े बोले, श्री राम जय राम जय जय राम. नारद जी का वीणा बोले, नारायण नारायण नाम. हाँ, ओम नमो भगवते जनार्दनाय. शाबास. मीराबाई की एक तारी बोले, कृष्ण कृष्ण राधे श्याम. जनाबाईच्या गौऱ्या बोले, विठ्ठल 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 नाम. हा, ओम नमो भगवते जनार्दनाय. विठ्ठल माझा माझा मा विठ्ठल विठ्ठल. हा, विठ्ठल माझा विठ्ठल मी विठ्ठल. हा विठ्ठल. हा बाबाजी बाबाजी. हा बाबाजी. हा हा ओम नमो भगवते जनार्दनाय. हा ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु. दुःखमाप्नुयात्. हरि ओम. शांती शांती शांती. आता बरं का, गाव सेवक, तालुका सेवक सर्वांना संध्याकाळ आरती बघा, आरती वाली संधी, आता आरती सुरू करा.